आपल्या हक्काच रोखोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची अजित पवार शिस्तप्रिय आणि धडाडीचा लोकनेता होते पृथ्वीराज चव्हाण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान दुर्घटनेतील निधनाची बातमी अत्यंत दुःखद आणि धक्कादायक आहे या अपघातात त्यांचे असे अकाली जाणे हे केवळ महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण देशाचे मोठे नुकसान आहे अजितदादा हे अत्यंत शिस्तप्रिय आणि धडाडीचे लोक नेते होते अशा शब्दात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी अजित पवार यांच्या विमान अपघाताच्या घटनेबाबत प्रतिक्रिया दिली कराड येथे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी संवाद साधला यावेळी चव्हाण यांनी म्हटलं आहे की अलीकडेच राज्यात नगरपालिका आणि महापालिका निवडणुका पार पडल्या महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर होणार होता ग्रामीण भागात जिल्हा परिषदेच्या निवडणुका प्रचार सुरू होता अशा अत्यंत महत्वाच्या काळात ते सातत्यानं राज्याच्या हितासाठी कार्यरत होते आणि याच दरम्यान ही दुर्दैवी दुर्घटना घडली अजित पवार हे अत्यंत शिस्तप्रिय आणि कार्यक्षम नेते होते एवढा शिस्तबद्ध नेता क्वचितच पाहायला मिळतो दोन हजार दहा साली मी मुख्यमंत्री म्हणून प्रशासनाची जबाबदारी स्वीकारली तेव्हा अजित पवार उपमुख्यमंत्री झाले जवळपास चार वर्ष आम्ही एकत्रितपणे महाराष्ट्राचे नेतृत्व केले आणि जनहिताचे अनेक महत्वाचे निर्णय घेतले त्या काळातही त्यांच्याकडे वित्त विभागाची जबाबदारी होती आणि आजही तीच जबाबदारी त्यांच्या खांद्यावर होती अजित पवार हे अर्थसंकल्प सादर करण्यात अत्यंत कुशल होते महाराष्ट्राची अर्थव्यवस्था कृषी क्षेत्र आणि सहकार क्षेत्र यांची त्यांना सखोल जाण होती राज्याचे नेतृत्व करण्याची त्यांच्यात अपार क्षमता होती आज त्यांच्या जाण्याने महाराष्ट्र राज्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि देशाच्या राजकारणाला मोठा धक्का आहे पवार कुटुंबियांप्रती मी माझ्या तीव्र संवेदना व्यक्त करतो आणि अजित तथा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो मुलानी अजित पवार यांच्या विमान दुर्घटनेत झालेला अपघाती मृत्यू अत्यंत धक्कादायक वृत्तात सकाळी ऐकायला मिळालं विश्वास न बसल्यासारखी ही आहे नुकत्याच जिल्हा परिषदेच्या निवडणूक प्रचाराचा आरंभ झाला होता आणि पुढचे सात आठ दिवस हे प्रचाराचे दिवस होते संबंध महाराष्ट्र पिंजून काढायचा होता आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी प्रचाराचा शुभारंभ बारामतीमधून करण्याकरता ते आज सकाळी मुंबईतून विमानानं निघाले आणि विमान उतरण्यापूर्वीच त्यांचा दुर्दैवी अपघात झाला आम्ही दोघेही नोव्हेंबर दोन हजार दहा मध्ये आणि उपमुख्यमंत्री म्हणून पहिल्यांदा सूत्र सांभाळले आम्ही जवळजवळ साडेचार वर्ष एकत्र काम केलं मला त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली आम्ही दोघांनी मिळून महाराष्ट्राच्या हिताचे अनेक निर्णय घेतले बऱ्याच अडचणीच्या निर्णयामध्ये त्यांनी माझी साथ दिली आमचे काही मतभेद झाले परंतु जे काही निर्णय आम्ही घेत होतो ते महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताकरता घेत होतो त्यांचे काही गुण म्हणजे विशेषतः शिस्तबद्धता वक्तशीरपणा ही वाखाणण्यासारखी होती कुठल्याही बैठकीला ते कधीही उशिरा येत नसत आणि पूर्ण ध्यान देऊन जे काही प्रेझेंटेशन असेल किंवा जी काही चर्चा असेल त्यामध्ये ते लक्ष घालत अनेक इतर नेते आहेत ते मिटिंगमध्ये बसून कोणी फोन बघतंय कोणी काही कागदपत्र पाहतंय कोणी कोणाला हळूच कानात काहीतरी निर्देश देते पण ते मात्र करता जी वेळ दिली असेल तेवढ्या वेळेत मीटिंग संपून पूर्ण करून निर्णय घेऊन बाहेर पडत असत त्यांची प्रचंड अफाट निर्णय क्षमता होती करारीपणा होता पण सगळ्यात महत्त्वाचे गुण म्हणजे हा कार्यकर्त्यांचा नेता होता महाराष्ट्रातले त्यांनी अनेक कार्यकर्ते शून्यातून उभे केले आणि दादा म्हणून लोकप्रियता कमवली विश्वास कमवला आणि प्रेम संपादित केलं आम्ही जरी एकमेकाच्या विरोधात राजकीय विरोधात असलो तरी मला वाटते एकमेकाच्या बद्दल आदर होता म्हणजे मला आठवते मी मुख्यमंत्री असताना काही घटना घडल्या आणि त्यामुळे ते चिडून रागाने त्यांनी उपमुख्यमंत्री पदाचा तडकाफडकी राजीनामा दिला आणि मंत्रिमंडळातून ते बाहेर पडले काही दिवस बाहेर आल्यानंतर त्यांची सर्वांची आम्ही समजूत काढली त्यांना परत मंत्रिमंडळात घेतलं मग आम्ही आमचा तो कार्यकाळ पूर्ण केला अलीकडच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची दोन शकल झाली अजित पवार गट आणि शरद पवार गट असे दोन भाग झाले आणि आता मला वाटतं दोन्ही गट पुन्हा एकत्र येण्याची प्रक्रिया प्रक्रिया सुरू झाली होती लवकरच अधिकृत मर्जर हे अपेक्षित होतं अशाच निर्णय घ घट घटकेला त्यांना महापालिकेमध्ये काही फार यश मिळालं नव्हतं पुण्यात किंवा पिंपरी चिंचवडला किंवा मुंबईमध्ये पण पुन्हा नव्यानं कंबर कसून ते जिल्हा परिषदेच्या ग्रामीण भागातल्या अत्यंत महत्त्वाच्या या पायाभूत निवडणुकीमध्ये ते सक्रिय झाले होते मागचा महापालिकेचा निर्णय बाजूला टाकून दिला आणि मग नव्या आघाड्या नवी समीकरणं नव्या गटबंधन हे त्यांनी करून काँग्रेसची आघाडी करायला त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना परवानगी दिली होती अनेक ठिकाणी काँग्रेस बरोबर त्यांचे आघाडीचे प्रयत्न होते एक दिवस सर्व जुने काँग्रेस काँग्रेस विचाराची म्हणजे एकत्र येतील आणि देशात दोनच विचारधारा राहतील एक उजवी विचारधारा त्याचं प्रतिनिधित्व भाजप करते आणि दुसरी विचारधारा म्हणजे समतेवर आधारित फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा आणि शरद पवार असतील अजित पवार असतील त्या सर्वांचा त्याबद्दल कुठंच काही तडजोड नव्हती दुमत नव्हतं तरी सत्तेत सहभागी झाले ते म्हटलं त्यांच्या विचाराचे ते विचारा कधी सहमत झाले नव्हते त्यांनी शेवटपर्यंत समतेचा विचार फुले शाहू आंबेडकरांचा विचारच जपला तो त्यांना निश्चितच इतर कुठल्याही विचारसरणीपेक्षा अधिक प्रिय होता हे स्पष्ट आहे आज बारामतीला दुःखद घटना ऐकल्याबरोबर लाखोचा जनसमूह तिथं जमलेला आहे शोकाकुल झालेला आहे त्यांच्या कुटुंबावर फार मोठा आघात झालेला आहे एका बाजूला दिल्लीमध्ये पार्लमेंटचं अधिवेशन सुरू होत आहे सर्व पवार कुटुंबातील प्रमुख मंडळी दिल्लीत होते आणि सकाळी ही बातमी नऊ सव्वानच्या सुमारास येऊन ठडकली मी पवार कुटुंबियांच्या प्रति संवेदना व्यक्त करतो आणि शरद पवार आणि स्वतः शरद पवार असतील झोप्रिया असतील सुनील असतील सर्वांच्या प्रती संवेदना व्यक्त प्रकट करतो आणि मृतात्म्यात श्रद्धांजली अर्पण करतो अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या नांदणी सुपरफास्ट न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची